आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्यातील अनेक शेतकऱ्यांवर आपली पिकं हातची जाताना पाहण्याची वेळ आली आहे, कारण मागच्या काही दिवसांमध्ये अनेक भागात पावसामुळे पिकाचं नुकसान वाढलंय. मराठवाडा आणि विदर्भातील तर काही ठिकाणी अक्षरशः पिकं पाण्याखाली गेली आहेत. पुराचं पाणी शेतातून वाहून गेल्यामुळे देखील पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आतापर्यंत अशा नुकसानीसाठी शेतकऱ्यांना पीक विम्याच्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून पीक विमा भरपाई मिळायची, परंतु ती यंदा मिळणार नाही, कारण राज्य सरकारनं पीक विमा योजनेतून हा ट्रिगर काढून टाकलाय. शेतकऱ्यांना आता हंगामात एकदाच आणि शेवटी भरपाई मिळणार आहे. त्यामुळे यंदा पीक विमा योजनेला देखील कमी प्रतिसाद मिळतोय. राज्यात आतापर्यंत शेतकऱ्यांनी 90 लाखच पीक विम्याचे अर्ज भरले. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात विक्रमी 1 कोटी 68 लाख अर्ज शेतकऱ्यांनी भरले होते. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पीक विमा मागच्या काही वर्षांमध्ये शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरत होता. सध्या शेतकऱ्यांना ज्या संकटांना सामोरं जावं लागतंय की अचानक कुठल्या तरी भागामध्ये किंवा एक दोन गावांमध्येच पाऊस पडतोय, त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, अशी परिस्थिती सध्या राज्यात अनेक ठिकाणी दिसून येते आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान देखील वाढतंय. बरं, सध्याचा पाऊस सर्वदूर किंवा असा जोरदार नाहीये. एखाद्या गावामध्ये किंवा एखाद्या भागामध्ये अचानक पाऊस पडतोय, ढगफुटीसारखा पाऊस पडत असल्यामुळं याचा पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसतोय. अशा नुकसानीसाठी शेतकऱ्यांना आतापर्यंत आधार ठरत होता ते पीक विमा योजना. पीक विमा योजनेच्या वेगवेगळ्या ट्रिगरमधून शेतकऱ्यांना वेगवेगळ्या टप्प्यात होणाऱ्या नुकसानीसाठी भरपाई मिळत होती, परंतु यंदा पीक विम्याचा आधार शेतकऱ्यांना नसणार आहे, कारण पीक विमा योजनेमध्ये मोठे बदल करण्यात आले आहेत. आता मागच्या वर्षी आपल्या सगळ्यांना आठवत असेल की जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये जेव्हा पाऊस झाला होता, वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तेव्हा शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईचे जे काही पूर्वसूचना दिल्या होत्या त्यानंतर पंचनामे होऊन वैयक्तिक पातळीवर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली होती. आता ज्या मंडळामध्ये नुकसानीच्या पूर्वसूचनांचं प्रमाण एकूण विमा संरक्षित क्षेत्रापैकी 25% दरम्यान होतं, त्या मंडळांमध्ये वाईड स्प्रेड हा ट्रिगर लागू झाला होता आणि मंडळांमध्ये रँडम सर्वे करून शेतकऱ्यांना विमा भरपाई देण्यात आली होती. अनेक शेतकऱ्यांना वैयक्तिक पातळीवर पंचनामे करून देखील भरपाई मिळाली होती. त्यामुळं मागच्या हंगामात जेव्हा काही नुकसान झालं होतं तेव्हा शेतकऱ्यांना मोठा आधार मिळाला होता, परंतु यंदा शेतकऱ्यांना हा आधार नाहीये, कारण पीक विमा योजनेतून स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा ट्रिगर काढून टाकला आणि याच ट्रिगरमधून मागच्या हंगामात शेतकऱ्यांना सध्या जसं नुकसान होतंय, जसा फटका बसतोय, अशाच नुकसानीसाठी तब्बल 1900 कोटी रुपयांच्या दरम्यान भरपाई मिळाली होती. आता गेल्या वर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणात भरपाई मिळाली असताना देखील चालू हंगामामध्ये हा ट्रिगर लागू करण्यात आला नाहीये. सरकारनं चालू हंगामापासून पीक विमा योजनेत मोठे बदल केले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा ट्रिगर काढून टाकला, कारण आता सध्या जे नुकसान होतंय, शेतकऱ्यांना फटका बसतोय, या ट्रिगरमधून अशा नुकसानीला संरक्षण मिळत होतं. दुसरं म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती हा ट्रिगर देखील सरकारनं काढून टाकलाय. काढणी पश्चात नुकसानीसाठी जे काही संरक्षण मिळत होतं ते देखील काढून टाकण्यात आलंय. हे महत्वाचे ट्रिगर काढून टाकल्यामुळे यंदा शेतकऱ्यांना विम्याचं संरक्षण मिळणारच नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता सरकारनं पीक विमा योजनेतील हे महत्वाचे ट्रिगर काढून टाकले आणि केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई देण्याचं निश्चित केलंय. म्हणजे यंदा हंगामाच्या शेवटी जेव्हा आपलं पीक काढणीला येईल, कृषी विभाग पीक कापणी प्रयोग करेल आणि त्यानंतर जर आपल्या मंडळातलं उत्पादन हे उंबरठा उत्पादनापेक्षा कमी आलं तरच आपल्याला भरपाई मिळणार आहे. मग हे उंबरठा उत्पादन कसं काढलं जातं? तर उंबरठा उत्पादन काढलं जातं. उंबरठा उत्पादन काढण्यासाठी गेल्या 7 वर्षातील सर्वाधिक उत्पादकता आलेले 5 वर्षाच्या उत्पादकतेची सरासरी काढली जाते. म्हणजेच जे काही सर्वाधिक जास्त उत्पादकता आलेले 5 वर्ष असतात त्या 5 वर्षांमध्ये जे काही उत्पादकता आली त्याची सरासरी काढली जाते आणि या सरासरीला 30% जोखीम स्तर लावला जातो. म्हणजे जी काही सरासरी येते त्याच्या 70% एवढं उंबरठा उत्पादन येतं. जर उंबरठा उत्पादनापेक्षा कमी उत्पादकता आली किंवा जर उंबरठा उत्पादनापेक्षा उत्पादन कमी आलं तरच आपल्या शेतकऱ्यांना यंदाच्या हंगामात विमा भरपाई मिळणार आहे. थोडक्यात काय, तर यंदाचं उत्पादन जर समजा उंबरठा उत्पादनापेक्षा कमी आलं तरच भरपाई मिळणार आहे. म्हणजेच काय, किमान 30% नुकसान झालं, 30% उत्पादकता कमी आली तरच चालू हंगामामध्ये शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. 29% जरी नुकसान झालं, उत्पादकता कमी आली तरी देखील भरपाई मिळणार नाही. भरपाईचा ट्रिगर हा यंदाच्या हंगामात 30% जास्त उत्पादन घटल्यानंतरच लागू होणार आहे. त्यामुळेच आतापर्यंत पीक विमा योजनेतून या ट्रिगरमधून सर्वाधिक कमी भरपाई मिळत आली. सर्वाधिक जास्त भरपाई स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून मिळत आली, कारण या ट्रिगरमधून भरपाई देताना अंतिम उत्पादकता किती आली याचा काही संबंध नव्हता. अंदाजे उत्पादनात किती घट झाली हे गृहीत धरून पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना विमा भरपाई देत होत्या, त्यामुळेच या ट्रिगरमधून सर्वाधिक भरपाई मिळत होती. आता यंदाच्या हंगामामध्ये या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये जे काही नुकसान होणार आहे त्या नुकसानीसाठी आपल्याला पीक विमा योजनेचे जे काही ट्रिगर होते त्याचा आधार यंदा नसणार आहे. शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगावर आधारितच भरपाई मिळणार आहे. म्हणजे जेव्हा आपलं पीक काढण्यासाठी येईल तेव्हा कृषी विभाग पीक कापणी प्रयोग करेल आणि या पीक कापणी प्रयोगाच्या आधारे जी काही उत्पादकता येईल, म्हणजे पीक विमा कंपन्या देखील त्यासोबत असतील, उंबरठा उत्पादनापेक्षा कमी उत्पादकता आली तरच आपल्याला भरपाई मिळणार आहे. म्हणजेच गेल्या वर्षातील निच्चांकी भरपाई ही एकाच ट्रिगरमधून होती आणि तोच ट्रिगर यंदा असल्यामुळं कमी भरपाई मिळणार यात काही दुमत नाहीये. आता पीक विमा योजनेमध्ये असे महत्त्वाचे बदल करण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा पीक विम्यामध्ये कमी सहभाग नोंदवल्याचं दिसून येत आहे. गेल्या वर्षी खरीप हंगामामध्ये 1 कोटी 68 लाख विमा अर्ज आले होते, ते यंदा 90 लाखांपर्यंत आले आहे. सरकारनं पीक विमा अर्ज भरण्याला मुदतवाढ दिली होती, त्यामुळे अर्ज काहीसे अधिक आले. आता सरकारचं म्हणणं आहे की अपेक्षेपेक्षा अर्ज जास्त आहे. 2014-15 मध्ये आता सध्या जी पीक विमा योजना राबवली जाते तशीच होती.
त्या वर्षामध्ये कमी अर्ज होते तेवढेच अर्ज यंदा देखील येतील असा कयास लावला जात होता, परंतु तसं काही झालं नाही. यंदाचा आणखीन एक महत्त्वाचा बदल आहे, तो म्हणजे शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा योजना बंद करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना विमा हप्ता भरायचा आहे. आतापर्यंत जेवढे काही 90 लाख अर्ज आले त्या अर्जांपोटी पीक विमा कंपन्यांना 2377 कोटी रुपयांचा विमा हप्ता मिळणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांनी जवळपास 512 कोटी रुपयांचा विमा हप्ता भरला, तर केंद्र सरकार आणि राज्य सरकारांना प्रत्येकी 922 कोटी रुपयांचा हप्ता आतापर्यंत द्यावा लागणार आहे. पीक विमा योजनेमध्ये सरकारनं जो काही बदल केला आहे आणि जे काही ट्रिगर काढले, या योजनेत केलेल्या बदलाचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. कारण यंदाच्या हंगामामध्ये जो काही पावसामुळे नुकसान होतंय, मागच्या 8-10 दिवसांमध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये जे काही पिकांचं नुकसान झालंय त्यासाठी शेतकऱ्यांना आधार हवा होता, परंतु सरकारनं केलेल्या बदलामुळे पीक विम्याची भरपाई शेतकऱ्यांना यंदा कमीच मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे संकटाच्या काळामध्ये पीक विमा शेतकऱ्यांना आधार देऊ शकत नाही. आता तुम्हाला काय वाटतं, सध्या जे काही संकट पुढे उभे राहिलेले, पिकाचं जे काही नुकसान होतंय त्यासाठी सरकारनं पीक विमा योजनेतून भरपाई द्यावी का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.